भाजपाचे खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी दक्षिण लोकसभा मतदारसंघामध्ये मतांसाठी डाळ साखर वाटप केले असून त्याची गिनीज वर्ल्ड बुकमध्ये नोंद करावी अशी खोचक टीका आमदार निलेश लंके यांनी जामखेड येथील दौऱ्यामध्ये केली आहे. गेल्या अनेक वर्षांपासून विखे पिता पुत्र सत्तेमध्ये असताना त्यांना विकासाचे प्रश्न सोडवता आले नाही. आपलं अपयश झाकण्यासाठी विखे पाटील पितापुत्रांनी महसूल विभागामध्ये भ्रष्टाचार करत डाळ साखर वाटले असल्याचा हल्लाबोल लंके यांनी केला होता. निलेश लंके यांची स्वाभिमान जनसंवाद यात्रा जामखेड तालुक्यामधील विविध गावात दाखल झाली असून याप्रसंगी आमदार रोहित पवार यांच्यासह जामखेड तालुक्यामधील खर्डा, नायगाव, राजुरी, नान्नज, चोंडी, जवळा पोतेवाडी यांच्यासह अनेक वाड्या वस्त्यांवरील जनतेशी जाऊन त्यांनी संपर्क साधला. याप्रसंगी बोलताना लंके म्हणाले की महसूल विभागाच्या पुरवठा शाखेच्या वतीनं जी साखर आणि डाळीचा पुरवठा केला जातो तो पुरवठा यांनी दाबला असल्याचा आरोपही केला. तर साखरही प्रवरा कारखान्याची असून कारखान्याची अवस्था तुम्ही काय केली हे सर्वांना माहिती आहे. तर दुसरीकडे आमदार आणि खासदारांची कामे काय असतात हे जनतेला माहिती असून सार्वजनिक आणि वैयक्तिक योजना राबवण्याची जबाबदारी आमदार आणि खासदारांकडे असते. खासदार सुजय विखे पाटील यांनी पाच वर्षांमध्ये कोणतेही काम न करता साखर डाळ वाटली अशी खोचक टीका निलेश लंके यांनी केली आहे.
त्यांचं काम काय? आमदार निवडून दिल्यानंतर, खासदार निवडून दिल्यानंतर त्यांचं काम काय असतं? कोणतरी सांगा नाही, तोंड शिवले तुमचे. हा, विकासाचे काम करणे हे आमदार खासदाराचं काम असतं. पण मी आता ते ग्रीनिज बुकवाल्यांचा शोध घेतोय. ग्रीनिज बुक ऑफ रेकॉर्ड आहे ना, त्याचा शोध घेतोय का आमच्या खासदारांना तुम्ही त्या पुरस्कार द्या. कारण या अख्ख्या देशात एकमेव पहिलं खासदार असेल कामाला महत्व नाही आमच्याकडे. पाच वर्षातून एकदा साखर आणि डाळ वाटायची, लोक खुश. अरे तुमचा गैरसमज आहे साहेब, काम करा ना, मेरिट पाहिजे, मेरिट. आज त्यांनी निवडणुकीला सामोरं जात असताना कुठल्या मुद्द्यावर सामोरं जायला पाहिजे होतं? त्यांनी सांगायला पाहिजे होतं की पाच वर्षापूर्वी तुम्ही माझ्यावर जो विश्वास टाकला तो विश्वास मी सार्थकी ठरवण्याचा प्रयत्न केला. हा पहा माझा कामाचा लेखाजोखा. मी जामखेड शहरात एवढे कोटी दिले, जामखेड परिसरात एवढे दिले, कर्जत तालुक्यात एवढे दिले. हे त्यांचं मेरिट पाहिजे होती. या मुद्द्यावर त्यांनी निवडणुकीला सामोरं जायला पाहिजे होतं, विकासाच्या मुद्द्यावर. निवडणूक हे स्वतःच्या प्रतिष्ठेसाठी आणि स्वतःच्या स्वार्थासाठी हे पद नाही. पद हे प्रतिष्ठेसाठी वावरण्याची गोष्ट नाही. पद हे लोकांची सेवा करण्यासाठी पद असते, जनतेची सेवा करण्यासाठी पद असते. अरे तुम्ही जर प्रतिष्ठेसाठी या सत्तेचा वापर करणार असाल आणि लोकांना फक्त फसवणार असाल, पाच वर्षातून यायचं आणि आश्वासनं द्यायची, नंतर फोन पण उचलायचा नाही. अरे एकदा तर त्या एका मनसेच्या कार्यकर्त्यांनी त्यांनी डायरेक्ट आव्हान केलं, पाच वर्षात एकदा एखाद्या शेतकऱ्याचा रेकॉर्ड फोन दाखवा आणि हजार रुपये मिळवा. काय एक फोन रेकॉर्ड दाखवा आणि हजार रुपये मिळवा.
त्याच्या उत्तर द्यायला पाहिजे होतं ना तुम्ही. त्याच्या निलेश लंके बोलतोय मी, बुकी बिकीवाला नाही म्हणलं. मला वाटतं ते बुकीवाले असेल ना, ते मटक्या बिक्केवाले, त्याच्यावर नाही म्हणलं मी. निलेश लंकेला फोन लागलाय, म्हणलं अरे हे काय पंचवीस हजार मिळाले, पण नाही तुम्हालाच लागलाय. म्हणलं मी आता हे कुठलं मला पंचवीस हजार रुपये मिळाले. म्हणला आता इथं पैन लागली होती, खासदाराला फोन लावायचे पंचवीस हजार रुपये बक्षीस, पैन लागली, खासदाराला फोन नाही उचलला, मग त्याचा रेट कमी झाला. म्हणजे मग पीए फोन उचलला असेल तर पंधरा हजार रुपये देतो म्हणला, पीए नाही उचलला. मग ते समोरचे म्हणले आता एक काम करू, तू निलेश लंकेला फोन करून बघ. मी फोन लावला आणि उचलला तो इतका खुश झाला. त्याचा परत अर्धा तासाने आम्ही त्या सरपंचाची इथं जेवत असताना फोन आला, तो म्हणला कुठे आहे तुम्ही? म्हणलं जरा जनसंवाद यात्रा चालू आहे. काय रे? म्हणलं जरा दोन दिवसात जरा कामाचं उरकून आहे ना, ते पंचवीस हजार रुपये मिळाले, बक्षीस मिळाले ते तुम्हाला द्यायला येतो. हे असं आहे काम आपलं. बघितलं नाही त्या बाबांनी मला किती मदत केली, आता त्यांनी मदत केली. त्या आमच्या काही पोरांनी मग एकावन्न हजार रुपयाचा चेक दिला. ते सकाळ सकाळ ते बिगर चप्पलचे काय नाव होतं त्यांचं, त्यांनी अकरा हजार रुपये दिले. गोरगरीब हे एकमेव असंच उदाहरण आहे आपलं. लोक मला नोट बी देते, वोट बी देते. चौकात चौकात बसलेल्या कार्यकर्त्यांचे फोन आले. मी घोटाळला सभेत होतो आणि मला फोन आला, मी फोन उचलला. मी आता भाषण करतो म्हणलं मी उचलला नाही, पण मिस कॉल पडलेली गाडीत बसला फोन लावित असतो, मला सवय रिप्लाय रिप्लाय देत असतो बरं का मी शंभर टक्के. हा तेवढंच आहे ना, पण जरा वेळ येऊन जायचा असतो. वाघ एखादा दोन पावलं मागे सरला याचा अर्थ तो घाबरलेला असतो, तो तेवढ्या प्रेशरने जंप मारत असतो. मला एका फोन आला एकाचा.
बाईट. तर याप्रसंगी बोलताना आमदार रोहित पवार म्हणाले की विविध योजना अनुदानाच्या नावाखाली शेतकऱ्यांची फक्त पिळवणूक करण्याचे काम हे सरकार करत असून भारतीय जनता पार्टी, अजितदादा पवार आणि आमदार राम शिंदे यांचा चांगला समाचार घेतला. अशा सरकारला आता धडा शिकवण्याची वेळ आली असल्याचंही त्यांनी आवाहन केलं. तर पत्रकारांच्या विचारलेल्या प्रश्नांना आमदार रोहित पवार यांनी उत्तरं दिली.
निलेश लंकेबरोबर आपली काही नाराजी होती असं सोशल मीडियावर बऱ्याच बातम्यातून प्रसिद्ध झालं आणि कोविडच्या पुस्तकात आम्ही तुम्ही गैरहजर होता, तर सर्वत्र ही चर्चा होती, तर त्याबद्दल.
प्रचारासाठी त्या दिवशी गेलो होतो. काही कार्यक्रमाला तिथे शब्द दिले होते, त्यामुळे तिथं त्या दिवशी येता आलं नाही. आणि सोशल मीडियाच्या चर्चेला आपण किती महत्त्व द्यायचं असतं. मी मगाशी सांगितलं, कर्जत जामखेडमधून लंकेंना सगळ्यात जास्त लीड असेल आणि ते खासदार होतीलच आणि खूप मोठा वाटा हा कर्जत जामखेडकरांचा असेल. त्यामुळे सोशल मीडियावर जास्त विश्वास ठेवू नका. खरं काय हे जास्त महत्त्वाचं. जे सोशल मीडियावर दिसतं ते सगळंच खरं असतं असं नाही. त्यामुळे लोकांचं मत महत्त्वाचं आणि इथं आल्यानंतर लोकांचा जो प्रतिसाद दिसतोय, नक्कीच असं वाटतंय की दोन ते अडीच लाखाने लंके हे खासदार होतील.
पवित्र रमजान.
स्टेटमेंट होतं की अजितदादा कार्यकर्त्यांना दमदाटी करतात, तो तो
कार्यकर्त्यांना करतात, नागरिकांना करतात, तसंच त्यांच्याबरोबर जी मलिदा गँग आहे ते सुद्धा बऱ्यापैकी नागरिकांना त्रास देत आहेत. बँकेंना सांगून अनेक लोकांना लोन न देणं, लोन जे आहे ते पुनर्गठन न करणं, त्याच्याचबरोबर जे काही कॉलेजमध्ये शिकवणारे शिक्षक आहेत, तू जर प्रचारामध्ये काम नाही केलं तुझी बदली करेल, असे अनेक विषय आहेत, अनेक गोष्टी आहेत. काही लोकांचे जुने एफ आय आर आहेत ते आता बाहेर काढू, अडचणीत आणू, तर अशा पद्धतीने दमदाटी तिथं केली जाते. तर शेवटी जेव्हा सामान्य लोक विचारासाठी लढतात तेव्हा एक किती मोठी ताकद समोर असेल तरी ते कधीही त्या ताकदीसमोर झुकत नाहीत, विचाराबरोबर पक्के राहतात. सुप्रियाताई तीन लाखांनी खासदार या बारामतीच्या झालेल्या आपल्या सगळ्यांना बघायला मिळेल.
अ, महायुतीमध्ये अ, म- आपलं महाआघाडीमध्ये आज शरद चंद्रजी पवार साहेब, अ, उद्धवजी ठाकरे आणि बाळासाहेब थोरात आणि नाना पटोले आज एकत्र पत्रकार परिषद होऊन अ, शरदचंद्र पवारांना दहा जागा आणि काँग्रेसला सतरा आणि शिवसेनेला एकवीस. परंतु अ, अ, प्रवीण दरेकरांनी आज स्टेटमेंट केलेलं आहे की शरद पवार साहेब आणि उद्धव ठाकरेंनी काँग्रेसचा गेम केला, तर त्याबद्दल
दरेकर साहेबांनी अनेक प्रश्न, अनेक जे पक्ष आहेत ते सोडलेले आहेत, अनेक पक्षात ते गेलेले आहेत, त्यांची बँक वाचली हे खूप मोठी गोष्ट आहे. त्यामुळे ज्या व्यक्तीने अनेक पक्ष जर बदलले असेल कपड्यासारखे, त्यांच्याबद्दल आणि त्यांनी दिलेल्या वक्तव्याबद्दल आपण उत्तर दिलं पाहिजे असं मला वाटत नाही. त्यांनी त्यांचा विषय बघावा. महाविकास आघाडी निर्णय घेतलाय, महायुतीचा अजून निर्णय झालेला नाही. त्यांनी त्यांच्या अडचणीकडे थोडंसं लक्ष द्यावं आणि त्या अडचणी लवकरात लवकर सोडवाव्या, समोरासमोर इलेक्शन व्हावं आणि पस्तीस ते चाळीस ठिकाणी खासदार हे महाविकास आघाडीचे निवडून आलेले आपल्या सगळ्यांना बघायला मिळेल.
कर्जत एम I D C आपण हायकोर्टात गेलं, कुठल्या बेसवर काय आपलं म्हणणं आहे?
या इकडे तुम्हाला दाखवतो, हे बघा बघा, ही आहे महाविकास आघाडीमध्ये आम्ही सर्वांनी मिळून मंजूर केलेली एम I D C. हा भाग अकराशे एकराचा आहे. हा सगळं फॉरेस्टचा जो साईड भाग असतो तो तो भाग तिथे येतो, कुठेही आपल्याला ग्रीन भाग दिसत नाही. इथं मोठ्या चिमणीची फॅक्टरी शंभर टक्के येऊ शकते, ज्याच्यातून अनेक लोकांना हाताला काम हे मिळू शकतं. हा जी लाईन दिसते हा सिक्स लेनचा सुरत साऊथचा जो रोड आहे तो जो जामखेडमधून गेलं तो तिथं आहे. त्याच्या पलीकडे आपण गेलं तर श्रीगोंदा जामखेडचा रोड आहे, करमाळा ते अहमदनगरचा म्हणजे सोलापूर तो रोड आहे, आणि त्याच्या एकदम दोन्ही रोडच्या मध्ये तिथं आपल्याला एम I D C दिसती, जी हा भाग आहे. आता हे आम्ही म्हणत आहोत की हे करा, कारण का इथं कंपन्या येऊ शकतात. पण राम शिंदे साहेबांनी काय केलंय, एकतर क्रेडिट मला जातंय म्हणून हे त्यांनी थांबवलं, सह्या झाल्यात, एन ओ सी सर्व विभागाने दिलेत आणि ही राम शिंदे साहेबांनी केली. कुठे केली तर हा सगळा फॉरेस्ट एरिया आहे.
म्हणजे सामान्य लोकांची धुळफेक कशी करायची, त्यांच्या भविष्याबरोबर कसं खेळायचं हे राम शिंदेकडनं शिकलं पाहिजे. फॉरेस्ट एरियामध्ये त्यांनी एम आय डी सीचे सर्व गट घेतलं. वेडेपण आहे. आज घर बांधता येत नाही, शेड उठ बांधता येत नाही आणि तिथे एम आय डी सी तुम्ही कशी बांधणार? त्यामुळे फसवेगिरी राम शिंदेच्या माध्यमातून केली जाते. ही जामखेडची एम आय डी सी आहे असं ते म्हणतात. ही जामखेडची एम आय डी सी नाही आहे. तिथं एक प्रायव्हेट लोखंडे साहेबांची इंडस्ट्रियल वसाहत आहे पन्नास एकराची. तिथं माझे अधिकार नाहीत, ते लोखंडे साहेबांचे अधिकार आहेत. तिथं विकास का नाही झाला तो त्यांना विचारलं पाहिजे, त्यांना परवानग्या कुणी नाही दिल्या. त्यामुळे याच्यावर फार वेगळ्या प्रकारचं राजकारण केलं जातं आहे. हा मुद्दा घेऊन आम्ही कोर्टात गेलोय. कोर्टावर आमचा विश्वास आहे. पुढच्या महिनाभरात निकाल हा या एम आय डी सीच्या बाबतीत जी एम आय डी सी आम्ही मंजूर केली होती त्या एम आय डी सीच्या बाजूने निकाल लागणार म्हणजे लागणार असा शब्द इथं असणाऱ्या लोकांना मी दिलेला आहे.
सभेसाठी बहुसंख्य नागरिक हजर होते. एस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी नासिर पठाणसह अशोक निमोणकर, जामखेड.